आमचा झाला अचानक भयानक पोपटीचा प्लॅन. आम्ही एवढे फलटण आणि अजून फलटण आहे ते येईल पाटणा, बाकीचं आम्ही सगळं रेडी करून ठेवणार आहे. आता आम्ही त्याला भांबरूट आणणार. कोयता मॅन पिवा मी आणि इकडे भाऊ बघा पुढे. तर काय भांबरूट तुराची सुरुवात झालेली आहे. हे दोघं भांबरूट कुठे आहेत मी तुम्हाला दाखवतो व्हिडिओ, नाही तर मी पण कुठले असतो. हा भांबरूट भाई लई काम करतो अक्षरशः ना आमच्या पार्टीसाठी मेन काय बोलतात ते कार्यकर्ता, म्हणजे जसा मंडळाचा कार्यकर्ता असतो तसा अख्ख्या पार्टीचा नियोजन करता. बघा party T shirt Prashant fifty eight असा नंबर. याही बघा एवढंच कुठलं आहे बघा तो तिकडे आम्ही कुठून ठेवला जागा आणि इकडे आलो. आता ह्यांचा बघायला तर एवढंच कुठला आहे. तर काय मी आणि पिवानी एवढं कुठून ठेवलाय, आता त्यांना पाठवलंय तिकडं, ते किती कुठलाय काय माहिती. तर गाई गावाकडची संध्याकाळ, आता सूर्य मावळलाय. सूर्य जर असता तर अजून जरासा चांगला क्लायमेट असा दिसला असता, पण सूर्य आता मावळलाय. तर काय आता आमचं झालेलं आहे भांबूट कुठून कुठून म्हणजे घेऊ. हा भाऊकडं अर्धा आहे, हा भाईकडं अर्धा आहे. आता बघू पुढे जे जे होतंय ते मी दाखवतो. तर गाईस फायनली आमचा वर्क चालू झालेला आहे. तुम्हाला बोललोच मी, त्यांचा करता धरता हाच माणूस आहे स्वतः, आणि तोच स्वतःहून करतोय. आता बघू शकता सुरुवात केलेली आहे. आणि आता शेंगा धुवायचा कार्यक्रम चालू झाला. शेंगा धुवून झाल्यानंतर इथे अर्ध्यात
ब्लॉक काय सांग ना, चिकना यायचं मला. काय म्हणतात तुले?
चिंतन म्हणतात मले.
बावळे म्हणतात मला.
गाईस ये तो ट्रेलर आहे, पिक्चर भी बाकी. तर काय आता सुरुवात झालेली आहे. करता धरता मंडळाचा आमच्या या इकडे शेंगा घेऊन ठेवले मीठ मसाला. तर काय आता सुरुवात झाली पोपटी भरायला, तुम्ही बघू शकतो.
साईटून
मी पहिला टाकला भोरूत, नंतर आम्ही लावतो पोपटी डब्यात आणि केराचा डबा.
या तुम्ही पण खायला.
या तुम्ही तो खायला.
थांबा जरा, होऊ दे पहिले, मग दाखवणार. सध्या प्रोसेसच चालू आहे.
मग आम्हाला मदत करायला या.
पहिलीच आमची पोपटी आहे या सीझनची. आणि जशा जशा पोपट्या होतील, जेवढा जेवढा मला म्हणजे
चुलीच्या पाण्यात हे केलं असतं.
तसे तसे तुम्हाला
टाइम भेटेल आणि तेवढ्या तेवढ्या मी तुम्हाला व्हिडिओ देत जाईल. आता पहिली पोपटी आहे, त्यानंतर नशिबात कधी पोपटी येते म्हणजे येईल, पण ती कधी येईल ते नाही सांगू शकत, तसं दाखवत जाईल. हे आलेलं एक शेंगा दाखवू तुम्हाला तर माहितीच आहे, कधी पण प्लॅन केला का तो सक्सेस होतो नाही होतो, पण अचानक भयानक केलेला प्लॅन कधी सक्सेस होतो. हा इकडे चिकन मस्त लाल लाल दिसतंय. शेंगा परत टाकलेल्या आहेत.
Yes boss.
सालटी गेली तरी चालेल,
आणि जरा ते पत्रा जरा नीट भरा बा.
सालटी गेली तरी चालेल, पण खावानू कम नाही.
बेंड कर.
मीठ मीठ थांब.
खाली पण नसेल ना टाकला?
आता टाकतो वरना मीठ.
नाही मीठ. ओम बट
शेंगा टाका, नुसतं चिकन टाका, मीठ लागेल त्याला.
बस.
जरा नको टाकू.
खाली नाही टाकला पहिले सर.
शेंगा टाक थोड्या.
आता शेंगा टाक जरा
पुन्हा एकदा शेंगांची लेअर,
आणि चिकन मजबूत टाक. तर
त्यानंतर थोडं मीठ मारल्यानंतर
टाक टाक अजून टाक.
वरले थर लावायचे.
नाही थर लावू तू, मीठ नाही लागायला पाहिजे शेंगाला.
ओके.
शेंगा लावू जास्त. हे आता वर तू हे तू टाक ना.
चिकन.
थांब, मी लाव मी लावतो.
आणि मीठवाला
थांब मग साईडला.
चांगलं चांगलं टाक. हे हे मस्त खा. माझा आहे ना.
साईडला नको टाकू.
पॅक कर, एकदम पॅक कर जागा. तू घे मूठ डायरेक्ट वर तिथं.
तुम्हाला जर पोपटी लावासाठी जर कोण माणूस पाहिजे असेल, एम टी फिफ्टीन म्हणतो म्हणतो इंस्टाला जाऊन चेक करा.
तो कर पण तिकडे. तू म्हणतो, तुला बोलते ते.
चिकन तुम्हाला असं वाटतंय तर कमी आहे, पण हा चिकन आमचा एवढा तीन किलो चिकन जाम झाला. तीन किलो पण आणि त्याच्यात मेंबर पण कमी आहेत. एवढे शेंगा खायचे आहेत, शेंगा खाऊन पण परत
पाहिजे ते गेलं पाहिजे आपल्याला.
ते साईडला करते ना याला पत्र्याला.
चिकन खायचं आहे.
हा, हे बाय ठेवलं साईडला.
बॉस टीम डेव्हिड चक्का आमच्याकडे पोपटी खेळायला आला.
तिकडे मध्ये.
जास्त नको शेंगा टाकू आता. पसरो पसरो.
तर काय बॅकग्राऊंड आवाज तुम्ही इग्नोर करा, फक्त माझा आवाज आहे.
लागल.
सांगू.
आमच्या असलेला हा कातडी एक
बस काय
दुसरा एक पण तो घरी आहे. तो आला का दाखवतो तुम्हाला.
शेंगा टाकू अजून?
भाई पहिले ध्यान टाकतो.
नाही झालं बाहेर नाही.
तर पिवा भाई, तुला काय वाटतंय, ही आपली पोपटी आहे, आता ह्याच्यानंतर
काय झालं टाक टाका.
हे रे एक तर बकरे
कधी पोपटी खायला भेटेल?
थांब.
यांची होईल पोपटी, माझी तर नाही लवकर व्हायची.
काही असतो पुण्याला, पुण्याला असतो सो तिकडे काय पुण्याला एवढं पोपटी बिपटी तिकडं म्हणजे असतात, पण हॉटेल सारख्या ठिकाणी
चिकन साईडला नको टाकू, मधीच लाव.
हॉटेल
हॉटेलला जाऊन आपण मग त्यांना सांगणार, मग ते पोपट्या
काय बोलतोय?
तिथं चला ना आपण पोपटीचा हे करू
धुणार, मग आपल्याला खाऊन आणणार,
मधीच लाव,
पुण्याला जाऊन.
म्हणजे खायला आणणार सॉरी.
साईडला नको टाकू.
नाही
साईडला शेंगा टाकता येतील तुला.
तर मग तर त्या पोपटी आणि गावाकडची जी पोरांच्या ग्रुपमधली पोपटी आहे किंवा फॅमिलीची झाली,
बाबाजी माल बघायचा ना
याला घेऊन जायला लागते.
ह्या पोपटीत वेगळीच अशी मजाच आहे एक.
बाबा तिकडे घेऊ आपण म्हाताऱ्याला गाणा
हा समोरच आहे. हा जा,
आणि
बघू तर आता पोपटी झाल्यानंतरची मजा आणि आता
ए जास्त लावू नको.
तूच ये.
पोपटी होते ती मजा, यात काय चेंजेस वाटते ते कमेंट करून सांगा.
हा बोलतो जास्त लावू नका, तू ये.
पुढे बघू.
लावायला आता नाही, ते त्यांचा फोन आला ना समजलं आपण लावायला ते वीस मिनिटात पोहोचतील ना वीस मिनिटात.
तर चिकनचा पहिला लेअर आला भांबरूट, त्यानंतर आली शेंगा, त्याच्यानंतर मीठ, त्यानंतर परत शेंगा, परत चिकन आला, चिकन नंतर दोन शेंगांचा लेअर, त्याच्यावर मीठ, त्यानंतर परत चिकन.
आणि ते ते झालं तर टाक.
आता ह्याच्यावर परत येईल एकदा शेंगांची लेअर.
काय करते?
काय रे?
आपण एवढं जाड लावलंय,
शेंगांची लेअर होऊन चिकन बराच आहे तसा, आमच्यासाठी खूप झाला.
कुठे मारलं माझे एक लेअर होईल काय?
आपण एवढ्या जाड लावलंय, आपण शिजल्या पाहिजे.
एक काम कर,
त्यानंतर शेंगांची लेअर आली की परत एकदा चिकनची लेअर येईल, त्याच्यावर परत शेंगा होतील आणि त्याच्यानंतर भांबरूट लावून डबा पॅक.
हा ती शेंगा ते आली एकत्र
बोललो मी तीन किलो नाही पुरायचं
आज तिसरी लेअर पण मारलेली आहे.
एक काम कर, हवं
इकडे ताट पण रिकामा झालाय मस्त.
हवं त्या मधीत टाक, मधीत ह्याच्यावर टाक,
ए शेंगा घालू ना, शेंगा आहे थोडेसे घालू ना.
नको.
शेंगा मधीत टाक आणि टाक ह्याच्यावर.
आणि शेंगा पण फायनली संपलेल्या आहे.
हे कधी येणार? निघालत ना समीर आणि
आणि तुम्ही बघू शकता ही जी फलटण दिसते, या फलटण व्यतिरिक्त अजून पण फलटण
हो कुठं सॉरी
वरती आहे
बाकी आहे.
एक काम कर आता, शेंगा कमी पडल्यात ना करू दे.
अर्धे नागोठण्याला, अर्धे पेनला.
तुम्हाला
त्यातले पेनवाले तर बहुतेक आले.
भांबरूट घे चांगली, पाला पाला बस इथं येतो तिथे पडलेला
पेन म्हणजे पनवेलवरून पेन, पेनवरून मग इकडं. आणि नागोठण्याची जर पाच वाजल्यापासून ती फलटण निघली, ती अजून पोचले नाही इथं.
पिवा तू इकडे आता, मला हात मागला नाही टाका लागेल
हो गया
काहीतरी काम निघलाय, गाडीचा काम निघलाय, असं बोलून बोलून आम्हाला ते लय म्हणजे फसवलाय.
वरती टाका लागेल ना जराशी.
आता बघू आल्यावर काय होतंय, काय काय बोलतायत पोरं त्यातून.
चांगला घे पाला पाला घे, तू पाला पाला पडलेला आहे रे.
वरती आहे हे होतील.
काय
त्यानंतर
हो गया काम
भर यात पकी भर आता बाबरूट.
काय
इकडं
ते काय आता पूर्णपणे लास्टची लेअर वरती
बाबा हा नंबर मग आधीला लावत होतोच ना तुम्हाला.
नाही तिथे जायचं अजून ते
भांबरुटीची. भांबरूट भांबरूट बरीचशी आणली.
आणि हे नाही निघालच नाही, हे
जागावरतीच आहेत रे.
हे बघा, हा आलाय ना किती आलाय ना? चार चार वाजता येणार. आम्ही हाफ डे घेऊन इथं आलो आणि तो सांगतोय आम्ही चैन पडले, चार वाजता पोचतोय मी, नाही पावणे वाजता येतो. अरे काय इकडे कचरा गेलाय ना, कचरा अंगणात तो उतरली त्याला म्हणा आता.
तर काय तुम्ही बघितला का, आणखी चार वाजता निघलोय बोलला ना, अजून ते नागोट नाही ते. आता वाजलेत किती?
त्याला एवढा सांग पोरे कचरा गेला तो उतरत नाही आता इथं.
सात सतरा. हे बघा, वाजलेत सात सतरा आणि चार वाजल्यापासून सात सतरा पर्यंत तीन तास, म्हणजे वरचे पंधरा मिनिटं काय सतरा मिनिटं ते सोडून द्या, पण तीन तास खोटं बोलतायत का?
कोण कोण नाही उचलत तो फक्त आहे आता ठेवू. तुम्ही या, तुम्ही पण उचला.
असंच झालाय तसंच झालाय.
कोण रात्रभर जागायला ते बोला.
बघू आता आल्यावर काय होतंय.
कोण कोण काठी लागते हरी बाबा. आम्ही बघा एक दोन तीन चार पाच सात जण आहोत, सात.
कोण रे बघू.
ठीक आहे ठीक आहे आहे मग सुटली बाजू बाकीट झोपशी येऊ. आम्ही काय पित नाही. ऐका, आम्ही काय पित नाही. आई उचलून नाही माथावर ठेवू उचलून तर काय मग.
तर गाईज फायनली डब्बा पण फुल भरलाय भांबरूट मी, म्हणजे खाली पण भरले तुम्ही बघितलेच असेल.
खाली खाली पण भरपूर भरलेली आहे.
आणि आता वरती पण थोडाच राहिला, थोडी भांबरूट टाकले का डब्बा पण पॅक होईल. पॅक झाल्यानंतर मग डायरेक्ट तो जाईल. हे बघा बघू शकता हा डब्बा पॅक केला आहे आता.
आता तुम्हाला डायरेक्ट होळी दाखवतो, होळी.
पॅक करून आता दिपेचा त्याला काय
अजिबात नाही.
म्हणजे इथं काय लाव लावशील आता इथं काय काठी नाही, मग त्याला काय हे ना सपोर्ट बघा डायरेक्ट उलटा लावून
काय नाही का ते इकडे काय नाही नाही काय नाही, असं डायरेक्ट
बाई.
बघू पुढे. तर काय आता आम्ही निघलोय पोपटी लावायला. इकडे डब्बा
नाच करते काय
आलाय नाही.
चंतन मंचन जंतन पिवा आणि हा कार्टून
इथं इथं घे आता.
आणि हा कोयता.
नाही नाच करते काय, यावंच लागतंय पोपटी खायला.
आपण दिखाएंगे.
नाही रे हा काय कसली मी त्यालाच बोललो ना, त्याला विचार काय बोललो मी.
ह्याची चाली नाही उतरत. नाही हो, नाही
नाही फायनली होली पेटवलेली आहे आमची. होली रे होली पूर्णाची पोळी शिष्या गोली.
होय, संदेश.
अरे विजली वाटतं होली. शेंगा आणल्यात साडेचार किलो, चिकन पाच किलो. नाही रे तुझ्यासाठी आम्ही खोटा सांगतो, पण इकडे ब्लॉग चालू आहे आमचा.
त्यांनी वाडा खालचा आला ना.
Finally fifty has been ready to race. अरे बाद झाली किती होली पेटाचा. आमचा कार्यकर्ता करता धरता कार्यकर्ता पण करता धरता पण पाठी राहिलाय. तो बोलतो पेटवा तुम्ही. या याची जल्ली इकडं बघू शकता तुम्ही, कारण ते ह्याला करमत नाही म्हणून आणि आम्हाला कॉल करताय. बघा इथं कॉल पण चालू आहे याचा. तो तुझा तसा पण तुझा आवाज जाणार आहे व्लॉग मध्ये, तू टेन्शन नको घेऊ.
कैलास.
तुम्ही बघू शकता आता फायनली होली म्हणजे पोपटी पेटवले. तुम्ही पुढे बघालच, जसा जसा जमतंय तसा तसा मी व्हिडिओ दाखवीन तुम्हाला आणि पुढं मग नंतर खाताना बघू.
लगेच लगेच धाव टाकणार.
काय फायनली बऱ्याच टायमानंतर
होळीच्या दिवशी नाही, हे दर रविवारी आता हाट, मी येणारच नाही. इथं पेट्रोल जमा मीच नाही.
आठ अकरा झालं,
मग काय उलट आहे
फुकटच्या गाडीत जाईन ते आपण.
म्हणजे लावली सात अडतीसला आठ अकरा झालं.
फुकटच्या गाडीत जाऊ दे, मी काय माझी गाडी घेऊन जातो.
तसं पस्तीस मिनिटं आमच्या
पण
उद्या
प्रमाणे
यायला
उचलशील ना?
बरोबर झालं.
ए साडे अकरा साडे अकरा साडे अकरा.
मटण आणि दाल दाल बुंदीशिवाय जेवत नाही मी.
ए साडे अकरा इथं तर कोण उचलतं बघू आपण पोपटी.
चाले हो, पायाशी आहे बघा.
हे बघा कसं बादशासारखं बसलं ते बघा.
ए एखादी चप्पल द्या मला. उद्या आता असा डबा पलट इकडे.
ही गोन बघ, ही गोन मार.
तेच करतो का?
कुठं आहे
ही बघ चालले.
हे मार रे.
जाऊ दे रे, जाऊ दे, चल जाऊ दे, जाऊ दे.
कुठं आहे?
ही बघ, ही बघ, ही बघ. काहीतरी पाप नका करू एवढं.
हा डब्बा
हे फूक मार, फूक मार इकडे.
भागे तुझ्याकडं काट आले का?
काय कोयतं ते, कोयतं ते कुंड्या. हा असा इकडे डबा धर ना, असा असा उलटा कर, म्हणजे जो तोंड आहे तसा कर. डबल टिबल हातात, डबल टिबल हातात नको काठी.
काठी दे ना इकडे, काठी दे.
बोल र
ही जा बाजूला करतो, तिकडे पाय साईला पासून लांब ठेवा.
वैभवच्या माग. हा
आमच्या घरी जायचं तो तो पाण्या सांग घरी.
कोण आहे, कोण आहे, कोण आहे, कोण आहे तू?
एक काम कर, हॅलो
घरी खोललायस काय? मग तुझा सामान घेऊन ये तुझा, आम्ही आलो.
हे दे मला चप्पल द्या का नाही?
बुट देऊ का माझी बुट?
घ्या घ्या. कुंड्या ह्या काय एवढा टाकला रे?
बामरूट
एवढी उचल उचल उचल.
हो
अरे शेंगा कमी पडल्यात त्यात.
ठेव. रे धर कोणता.
झाले की झाले की
हे घे, हे घे, दाखवा.
कुंड्या पटकन घे, खालची करपल, वरची झालेली आहे.
बस बस घे, हा बस घे, करपली, जाऊ दे.
हा हा हा
जाऊ दे, बांबूट करपले. कर साईडला ती, कर साईडला, नाही त्यात काली
ही आहे आमची पोपटी अशी गरमागरम.
तेच करते रे भाऊ, तेच करते.
नाही झाली.
नाही चालली कुठं चालली.
तर काय दादा पोपटी फायनली झालेली आहे. आता आम्ही बघू शकता आता चाललो घरात खाण्यासाठी. हा आमचा बांधलेला गठोला आणि आता आम्ही चाललोय घरात. घरात गेल्यानंतर बघू पोपटी. आणि आमचा फायनली दादा आलाय. भाई केदारनाथला जाणार आहे आता. केदारनाथला जाणार आहे तर त्याला बोलव ये, येता येता पोपटी खा आणि जा. त्याची तारीख आहे पंधरा, पण आजची तारीख आहे सहा. सहा नंतर एवढ्या बाकीच्या दिवसात तो इथं असेल नसेल, म्हणजे तो त्याचा दौरा कुठं पण फिक्स असतो, त्यामुळं तो कुठं पण गायब होऊ शकतो. त्याला बोललो तू ये भाई पोपटी. त्याला अचानक भयानक प्लॅन मध्ये त्याला फोन केला. हा सगळ्यात झोंड माणूस हा बघा, सगळ्यात झोंड माणूस,
पहिले केक कापून घेऊया.
सगळ्यात झोंड माणूस चार वाजता निघालेला आताशी पोचलाय.
होणार रे भेंडी.
आणि ही आपली सगळी पलटण आली इकडून.
तर काय प्लॅन चेंज. आता झाला पिवाचा बर्थडे, पिवाच्या बर्थडेचा केक कापायचा राहिलेला. सो आता आम्ही तो पहिला करून घेतो आणि नंतर मग पोपटीचा टाइम. आणि मग आता सध्या बघू शकता, पहिला केक कापायचा टाइम चालू झालेला आहे.
हे बबल्या.
कुछ तो गडबड दिख रहा है इसमें.
काय लिहिलंय रे?
पिऊ.
जा पाणी आण.
आम्ही आता आलेलो आहे आमच्या पब मध्ये. पब नाही, आमचा रूम आहे. हा बघा, रूम म्हणजे भाईचा स्वतःचा रूम आहे. हा बघा स्वतः. आणि आम्ही आता आलोय पार्टीसाठी.
हे वेगळ्या
हा आमचा पूर्ण हाऊस क्लब आणि हा आमचा
त्यांना देऊन टाक. चल तुम्ही तुम्ही जाशील ना घरी खायला, घरी जा, इथं नको.
या या अंड्या, हा चिकन, ही उकड, त्यानंतर ही पोपटी. सोड रे जरा, सोड
चोली हवा लावले.
थोडीशी. तुम्ही व्हिडिओमध्ये आधीच्या बघितलीच असाल. हा कर बंद. मस्तपैकी आता बाकीची तयारी पुढे असेलच, खाताना बघू. आज आता आमचे फायनली सगळी मंडळी बसलेली आहे.
याला खेळायला लागला ना इथून पाया रोड घालून रात्रीची सकाळी उठून मारायला. बघू ना, असू दे.
म्हणजे ॲप्या इकडं
नाही, काय नाही, इथं खा ना इथं.
मस्त पोपटी पूर्णपणे ओके मध्ये सगळा काम आमचा. तर काय आमचा पोपटी बिपटी सगळा झालेला आहे.
अरे ती बघ तिथं आहे.
तुम्हाला दाखवला मी पोपटी, जसा आम्ही सगळा मांडला तसा तुम्हाला दाखवला. खाताना तर नाही दाखवलं, कारण की तेव्हा आमची चर्चा पण चालू होती थोडी. सो ते दाखवणं म्हणजे माझ्यासाठी चुकीचा होता, तुमच्यासाठी पण चुकीचा होता, पण कसं न दाखवलेलंच बरं. म्हणून डायरेक्ट आता ब्लॉग एंड करायसाठी परत एकदा आलोय. आणि बघू शकता आता आमचा प्लॅन झाला, आम्ही चाललोय जरा बाहेर, म्हणजे अशा रस्त्यावर उन्हाळायला. हा म्हणतो इकडे गेला थकायला घर, तर तिकडे जा. चल भेटू पुन्हा एकदा नवीन कधीतरी, जेव्हा अचानक भयानक ब्लॉग चालू होईल तेव्हा. तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Bye bye, tata.